स्वागत आहे आपले YBD Academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आताच karagruh vibhag पदभरतीचा पहिल्या शिफ्टचा paper झालेला आहे. बहुतेक विद्यार्थ्यांची चर्चा केल्यानंतर कोणकोणत्या टॉपिकवरती कसे प्रश्न आले होते त्याविषयी सविस्तर चर्चा आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण करणार आहोत. त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. विद्यार्थ्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण टॉपिक नोट करून घेतलेले आहेत. काही प्रश्न देखील आपल्याकडे येत आहेत. आपण पुढील भागामध्ये सर्व जेवढे पण प्रश्न येतील त्या सर्व प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न करणार आहे. परंतु जे पण विद्यार्थ्यांनी सांगितलेले आहे त्यानुसार आपण टॉपिक नोट करून घेतलेले आहेत. त्या टॉपिकवरती कसे प्रश्न आले होते त्यावरती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण चर्चा करूया. तर बघा, सर्वप्रथम आपण मराठीचा विचार करूया. यामध्ये समानार्थी विरुद्धार्थी यावरती 3-4 प्रश्न आले होते. मनी वाक्यप्रचार यावरती 3-4 प्रश्न होते. या व्यतिरिक्त जर म्हटलं तर शब्दसमूह झालं, शब्दार्थ झालं, प्रयोग समास, त्यानंतर पुस्तक लेखक, त्यानंतर पुढे जर म्हटलं तर अचूक शब्द, अचूक वाक्यरचना या टाईपचे तुम्हाला मराठीवरती बेसिक लेवलचे प्रश्न विचारले गेले होते. तर विद्यार्थ्यांनी सांगितल्याप्रमाणे हे टॉपिक आपण नोट करून घेतलेले आहेत. आपल्याकडे प्रश्न देखील येत आहे. काही विद्यार्थ्यांनी जसे आठवेल तसे प्रश्न पाठवले आहेत. त्या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण पुढील भागामध्ये बघणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, आता पुढील आपण विषयांवरती चर्चा करणारच आहोत. त्या अगोदर आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची माहिती देत आहे. बघा मित्रांनो, पोलीस भरती 2024ला सुरुवातच झालेली आहे. त्यासाठी अतिशय महत्त्वाच्या पुस्तकांची माहिती देत आहे. तर हे पहिलं पुस्तक तुम्ही वापरू शकता. त्यासाठी स्पेशल 411 प्रश्नपत्रिका संच पोलीस भरती 2024 साठी. ठीक आहे, यामध्ये जुन्यापासून तर नवीनपर्यंतच्या सर्व प्रश्नपत्रिका एकत्रित तुम्हाला बघण्यासाठी भेटणार आहे. दुसरं पुस्तक जर म्हटलं तर पोलीस भरती 95 प्रश्नपत्रिका संच हे देखील तुम्ही छोटं पुस्तक वापरू शकता प्रॅक्टिस करण्यासाठी. जर तुम्हाला सर्वच एकच बेस्ट पुस्तक घ्यायचं असेल तर त्यासाठी नक्कीच हे पुस्तक मी तुम्हाला वापरायला सांगेल, कारण यामध्ये जुन्यापासून तर नवीनपर्यंतच्या 2023 पर्यंतच्या सर्व प्रश्नपत्रिका एकत्रित दिलेल्या आहे. ठीक आहे, आणि पुढे जर म्हटलं तर बुद्धिमत्ता चाचणीसाठी स्पेशल हे बुद्धिमत्ता चाचणी, संपूर्ण बुद्धिमत्ता चाचणी हे पुस्तक वापरू शकता. सोबत पुढे जर विचार केला तर पोलीस भरती 812 प्रश्नपत्रिका संच भाग 1 हे देखील वापरू शकता आणि दुसरा आपल्याला भाग 2 बघण्यासाठी भेटेल, हे देखील तुम्ही प्रॅक्टिससाठी वापरू शकता. परंतु जर म्हटलं तर महत्त्वाचं हे पुस्तक तुमच्यासाठी असणार आहे. यामध्ये जुन्यापासून तर नवीनपर्यंतच्या सर्व प्रश्नपत्रिका एकत्रित तुम्हाला या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. एकदम बेस्ट पुस्तक असणार आहे. 2024ची आवृत्ती आहे मित्रांनो, त्यासाठी स्पेशल हे पुस्तक तुम्ही वापरू शकता. तुम्ही हे स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेडचं पुस्तक आहे. तुम्ही कुठल्याही पुस्तक स्टोअरला भेट देऊन किंवा ऑनलाईन देखील तुम्ही मागवू शकता. तर अशा प्रकारची या काही पुस्तकांची माहिती देऊन घेतलेली आहे. चला आता आपण पुढे व्हिडिओ कंटिन्यू करूया. आता पुढील जर विषयाचा विचार केला तर आपण इंग्लिशवरती विचार करणार आहोत आणि यामध्ये महत्त्वाचं अजून काय असणार आहे, आपण karagruh vibhag पदभरतीसाठी काही नोट्स दिल्या होत्या. यामध्ये चालू घडामोडीचा अतिशय जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना फायदा झालेला आहे, कारण सामान्य ज्ञानमध्ये जास्तीत जास्त चालू घडामोडीवरती प्रश्न येत आहे. कमीत कमी 8 ते 10 प्रश्न चालू घडामोडीवरतीच तुम्हाला प्रश्न विचारले जात आहे आणि लेटेस्ट तुम्हाला 2 ते 3 महिन्याचे जास्त प्रश्न विचारले जात आहे. तर आपण आपल्या ज्या नोट्स दिल्या त्यामध्ये जर म्हटलं तर तुम्हाला लेटेस्ट 15 मार्चपर्यंतची चालू घडामोडी उपलब्ध करून दिलेली आहे. आणि आपण आपल्या नोट्समध्ये मराठी, इंग्रजी, गणित व बुद्धिमत्ता, त्यासोबतच चालू घडामोडी, आपल्या आता TCS पॅटर्ननुसार झालेल्या लेटेस्ट प्रश्नपत्रिका 20-25 तुम्हाला त्यामध्ये देतोय.
सर्व काय आपण आपल्या नोट्समध्ये उपलब्ध करून दिलेलं होतं. ठीक आहे, तर याचा विद्यार्थ्यांना खूप जास्त फायदा होत आहे. तर तुम्हाला देखील पाहिजे असेल तर त्याविषयी सुद्धा माहिती सांगून घेतो. यामध्ये आपल्याला मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, त्यासोबतच चालू घडामोडी, TCS पॅटर्ननुसार झालेल्या लेटेस्ट प्रश्नपत्रिका हे सर्व PDF फॉर्मॅटमध्ये तुम्हाला व्हॉट्सअपवरती दिलं जातं. तर या सर्वांची प्राईज आपण फक्त ठेवलेले 160 रुपीज. जर तुम्हाला पाहिजे असेल तर इथे खाली नंबर दिसत असेल, या नंबरवरती फोनपे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने तुम्हाला 160 रुपयाचं पेमेंट करायचं आहे, स्क्रीनशॉट पाठवायचं आहे. त्यानंतर 5 ते 10 मिनिटांमध्ये तुम्हाला सर्व स्टडी मटेरियल व्हॉट्सअपवरती उपलब्ध करून दिलं जाईल. अतिशय महत्त्वाचं असणार आहे. karagruh vibhag पदभरतीसाठी तुम्ही कोणत्याही पदासाठी अर्ज भरला असेल तर त्यासाठी हे महत्त्वाचं असणार आहे. तर चला पुढे जर म्हटलं तर इंग्लिश विषयामध्ये समानार्थी विरुद्ध अर्थी झालं, त्यानंतर फिल इन the blank यावरती जास्तीत जास्त प्रश्न होते. फिल इन the blank या टाईपचे जास्तीत जास्त प्रश्न 7 ते 8 प्रश्न तुम्हाला विचारले गेले होते. प्रोवर्ब झालं, आर्टिकल झालं, करेक्ट स्पेलिंग सेंटेन्स झालं, पॅराजंबल झालं, यावरती तुम्हाला इंग्लिशवरती प्रश्न विचारले गेले होते. चला पुढे जर म्हटलं तर गणित व बुद्धिमत्तेचा आपण विचार करत आहोत. यामध्ये सर्वप्रथम आपण बुद्धिमत्तावरती बोलूया. यामध्ये सहसंबंध झालं, समीकरण झालं, अक्षरमाला, अंकमाला, नातेसंबंध, बैठक व्यवस्था, तर्क आणि अनुमान यावरती तुम्हाला प्रश्न विचारले गेले होते. तर हे बुद्धिमत्ताचं झालं. अंकगणिताचा जर विचार केला तर अंकगणितामध्ये समीकरण सोडवा, किंमत काढा, नफा तोटा, पुढे शेकडेवारी झालं, त्यानंतर काळ, काम, विवेक यावरती प्रश्न विचारले गेले होते, रांगेतील क्रम यावरती प्रश्न विचारले गेले होते. ठीक आहे, तर या टाईपचे आपल्याला गणित व बुद्धिमत्तावरती प्रश्न विचारले गेले होते, या टॉपिकवरती प्रश्न आले होते. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे सामान्य ज्ञान. ठीक आहे, सामान्य ज्ञानाचा जर विचार केला तर भूगोलावरती 2 ते 3 प्रश्न होते, 3-4 प्रश्न होते, इतिहासावरती 3 ते 4 प्रश्न होते, कायदे कलम यावरती प्रश्न आलेले आहेत, यावरती भर आलेला आहे, 2-3 प्रश्न त्यावरती होते. चालू घडामोडीवरती इथे एका विद्यार्थ्याने सांगितले 9-10 प्रश्न होते, एका विद्यार्थ्याने सांगितले 6 ते 7 प्रश्न होते. ठीक आहे, आणि इतर सर्व ऑलराऊंडरचा जर विचार केला तर अशा प्रकारचे तुम्हाला 9-10 प्रश्न बघण्यासाठी भेटलेले होते. तर अशा प्रकारचा सर्व विषयांचा जर म्हटलं तर ह्या 4 विषयांवरती तुम्हाला एकूण 100 प्रश्न विचारले गेले होते. तर या टाईपचे प्रश्न तुम्हाला प्रत्येक विषयावरती विचारले गेले होते, जे की तुम्हाला सांगितलेले, आणि बाकीचे प्रश्न आपल्याकडे येत आहे. जर तुमचा आज paper असेल तर तुम्हाला जो नंबर इथं खाली दिसत आहे त्यावरती तुमचे प्रश्न पाठवायचे, जेणेकरून आपण त्याचं स्पष्टीकरण पुढील व्हिडिओमध्ये बघण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे, तर चला, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जीबी तिलाही क्लिक करा, नोट्स घ्यायला विसरू नका, त्याचा खूपच जास्त फायदा होणार आहे. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.